नाचणगाव येथे केंद्रीय जिल्हा परिषद शाळा नाचणगाव येथे एक वर्षापासून शिक्षक विशाल भोलानाथ बनसोड यांची शिक्षक म्हणून बदली करण्यात आली आहे. मात्र सदर शिक्षक हे अर्धांग वायू झाल्याने विद्यार्थी यांना शिक्षण देता येत नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर प्रभाव होत आहे. या विषयाची तक्रार गट विकास अधिकारी यांना वारंवार करून सुद्धा बनसोड यांची बदली करण्यात आली नाही. विशेष म्हणजे आजारी शिक्षक यांनी कबुली पत्र शिक्षण विभागाला लेखी स्वरूपात लिहून दिले की मी विद्यार्थ्यांना शिक्षा वर्ग देण्यासाठी असमर्थ आहे, तरीही शिक्षण विभाग कुंभकर्णाच्या झोपेत आहे. या प्रकरणाची दखल घेत आज जिल्हा प्रमुख आशिष पांडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तालुका प्रमुख सतीश बोरसे पाटील यांच्या नेतृत्वात तसेच विद्यार्थी पालक पदाधिकाऱ्यांसह शाळा बंद आंदोलन करून मुख्याध्यापक सतीश घाटे यांना मागणीचे निवेदन देण्यात आले. तीन दिवसाच्या आत जर ह्या शिक्षकाची बदली न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळेस देण्यात आला. यावेळेस अनेक शिवसैनिक व पाल्य उपस्थित होते. Maharashtra TV twenty four साठी संतोष देशमुख, WARDHA.